नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ आहे पितृपक्ष दोन हजार चोवीस संदर्भात. आजपासून पितृपक्ष सुरू झालेला आहे. पंधरवडा पितृपक्ष दोन हजार चोवीस. पितृपक्षात आपण आपल्या पूर्वजांचं श्राद्ध करत असतो. त्या व्यतिरिक्त आपण पिंडदान करत असतो, तर्पणविधी करत असतो, बऱ्याच काही अशा सेवा करत असतो आपल्या पूर्वजांच्या आशीर्वादासाठी. आणि आपल्या कुटुंबावर लागलेला जर प्रखर पितृदोष असेल तर तो कमी करण्यासाठी आपण बरेच विधी करत असतो. पण हे सगळं काही केल्याने पितृदोष कमी होतो का, किंवा आपल्या पितृंचे आशीर्वाद आपल्याला मिळतात का, या गोष्टींबद्दल प्रत्येकाला शंका वाटत असते. तर फक्त कर्मकांड केल्याने, सेवा केल्याने आपला पितृदोष कमी होईल का, आपल्याला पूर्वजांचे आशीर्वाद लाभतील का? तर नक्कीच नाही. कर्मकांडांबरोबर, पूजेबरोबर आपल्याला आपल्या आचरणाची जोड द्यावी लागते. आपलं आचरण जर चांगलं असेल, आपण जर नियमांचं काटेकोर पालन केलं तरच आपला पितृदोष हा कमी होतो. फक्त पूजा करून आणि श्राद्ध करून आपल्याला आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळत नसतात, तर आपल्याला आपलं आचरण जे आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीचं ठेवावं लागतं. काही नियमावली आपल्याला पालन करावी लागते. तर आपल्याला कुठल्या नियमावलीचं पालन करायचं आहे आणि आपल्याला या पंधरा दिवसाच्या पितृपक्षात नक्की काय करायचं आहे आणि काय करायचं नाही ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या नियमांचं पालन केलं तरच आपला पितृदोष मात्र कमी होईल आणि आपल्याला आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतील. तर ते नियम कुठले कुठले आहेत ते आता आपण पाहूया. स्क्रीनवर दिसत असलेल्या एक एक नियमावलीचं आपण आता सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर पितृपक्षात आपल्याला काही नियम, जसं मी सांगितलं, पालन करायचे असतात, त्यातलेच हे काही नियम आहेत. हे नियम जर आपण पालन केले तरच आपल्याला केलेल्या श्राद्धाचं फळ मिळेल, त्याचबरोबर आपला पितृदोष नाहीसा होईल. तर नियम क्रमांक एक, प्रत्येक जीवाचा आपल्याला आदर करायचा असतो. पितृपक्षादरम्यान कोणत्याही रूपात पितर आपल्या दारावर येऊ शकतात, त्याच्यामुळे दारावर आलेल्या कुठल्याही व्यक्तीचा आपल्याकडून अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जसं आपल्याला माहिती आहे, पंधरा दिवसाच्या पितृपक्षात आपले जे पूर्वज आहेत ते आपल्या दारी येत असतात आपल्याला आशीर्वाद रूपी आपल्या घरातलं अन्न ग्रहण करण्यासाठी. पण ते प्रत्यक्ष रूपी येतात हे आपल्याला माहिती आहे का की पितर कुठल्या रूपात येतील? तर ते पक्षी असू शकतात, प्राणी असू शकतात, मनुष्य असू शकतात. तर आपल्या दारात आलेल्या कुठल्याही व्यक्तीचा आपल्याकडनं अपमान होणार नाही हा नियम आपल्याला काटेकोरपणे पालन करायचा आहे. आता दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे पितृपक्षात आपल्याला मांसाहार कुठल्याही प्रकारचा करायचा नाही किंवा आपल्या घरात जर कुठलं व्यसनाधीन व्यक्ती असेल तर पितृपक्षात त्याचं सेवनसुद्धा करायचं नाही. तसं आपण स्वामी सेवेकरी आहोत, मांसाहार करणं किंवा कुठलेही व्यसन असणं हे आपल्याकडे नाहीच. पण तरीसुद्धा जर तुमच्याकडे मांसाहार करत असतील तर पितृपक्षात आवर्जून पंधरा दिवस कुणीही मांसाहार करू नये.
नियम तिसरा, पितृपक्षात आपल्याला पिंडदान, ब्राह्मण भोजन तसेच श्राद्ध करायचं असतं. असं केल्याने आपल्याला पितरांचे आशीर्वाद लाभतात. ते वासाचे भुकेलेले असतात, त्याच्यामुळे पिंडदान करणं, श्राद्ध करणं आणि ब्राह्मण भोजन घालणं हे खूप महत्त्वाचं आहे. ब्राह्मण भोज जरी तुम्हाला जमलं नाही तरी तुम्ही आजूबाजूला कुठल्याही एका व्यक्तीला सुद्धा भोजन देऊ शकता. जेव्हा आपण श्राद्ध करतो किंवा पिंडदान करतो तर पितरांना बोलवताना आपण अक्षता, फुलं, दर्भ आणि काळे तीन तीळ देऊन आपण त्यांना आमंत्रित करायचं असतं. आमंत्रित करताना आपल्याला त्यांचं स्मरण करायचं असतं आणि कुठल्याही मनुष्यरूपी, प्राणीरूपी, पक्षीरूपी येऊन आपलं भोजन आपण जे काही केलेलं आहे त्यांच्यासाठी ते त्यांनी ग्रहण करावं आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळावे आणि त्यांच्या त्यांच्यामुळे जी इडापिडा आपल्या परिवाराला लागत असेल किंवा त्यांच्या आत्म्याला शांती लाभण्यासाठी आपण त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना आमंत्रित करायचं असतं आणि त्यांना आवाहन करायचं असतं. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट, जसं मी सांगितलं प्राणी, पक्षी, मनुष्यरूपी आपले पितर आपल्याकडे येत असतात, तसंच कावळ्यांना या काळात विशेष महत्त्व आहे. कावळा या पक्षाला, तर कावळे हे पूर्वजांचं रूप मानलं जातं, त्याच्यामुळे पितृपक्षात कावळ्यांना आवर्जून खायला द्यावं. तसंच पितृपक्षात कुठल्याही पक्षाचा, प्राण्याचा सुद्धा अपमान करायचा नाही. गाईला आवर्जून या काळात पोळी देण्याचा प्रयत्न करा. पशुपक्ष्यांना अन्न पाणी द्या. आता सगळ्यात महत्त्वाचा नियम, पितृपक्षात आपण श्राद्ध करतो, पण श्राद्ध हे आपल्याला आपल्याच घरी करायचं असतं. काकांकडे, मामांकडे, मावशीकडे आपण श्राद्ध करू शकत नाही. शेजारी पाजारी कुठेच कुठेही नाही. आपण जिथे कुठे राहतो, जे घर आपण आपलं मानतो, मग ते भाड्याचं असू दे किंवा स्वतःचं असू दे, आपल्याला आपल्याच घरी श्राद्ध करायचं आहे. ते वगळता जर तुम्हाला श्राद्ध करायचं असेल तर तुम्ही कुठल्याही तीर्थक्षेत्री करू शकता. गया, प्रयाग, बद्रीनाथ कुठल्याही धार्मिक स्थळी तुम्ही श्राद्ध करू शकता, परंतु दुसऱ्याच्या घरी श्राद्ध केल्याने आपल्याला त्याचा काहीही फायदा होणार नाही. त्याचबरोबर जो कोणी श्राद्ध करत आहे, म्हणजे जो कोणी श्राद्ध करतो, जसं की कुणाचे वडील मृत झाले असतील आणि मुलगा श्राद्ध करतो, बरोबर, तर ज्या मुलाने ते श्राद्ध कर्म केलेलं आहे तर त्या दिवशी, ज्या दिवशी आपण श्राद्ध करतो तर श्राद्धाचा प्रसाद घेतल्यानंतर रात्री भोजन करू नये, म्हणजे शक्यतो उपवास करावा जमल्यास. पितृपक्षात खोटं बोलणं, भांडण, वादविवाद या गोष्टी आपण आवर्जून टाळाव्या. तसंच या दरम्यान आपण नवीन कुठलंही वस्त्र धारण करू नये किंवा पितृपक्षात कुठल्याही वस्तूंची खरेदी करू नये. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांच्या आव्हानाचा दि दिवस असतो, पंधरवडा असतो. त्याचबरोबर त्यांच्या आत्म्याच्या शांती मिळावी म्हणून आपण सगळ्या गोष्टी करत असतो. तर या काळात आवर्जून नवीन गोष्टींची खरेदी आपल्याला टाळायची असते. आणि हे जे काही आपण नियम पाहिले हे फक्त पितृपक्षातच नाही तर तीनशे पासष्ट दिवस आपल्याला या नियमांचं पालन करायचं आहे. तेव्हाच आपल्याला महाराजांचे सुद्धा आशीर्वाद लाभतात, त्याचबरोबर आपल्याला पितरांचे आशीर्वाद लाभतात. आपलं आचरण जर चांगलं असेल ना तर आपल्याला कुठल्याही प्रकारची बाधा, इडापिडा आपल्याला लागत नाही. त्याच्यामुळे हे नियम आपण काटेकोरपणे तीनशे पासष्ट दिवस पाळण्याचा प्रयत्न करावा.
तर हे झाले पितृपक्षातील नियम. आता आपण पाहूया की पितृपक्षात आवर्जून आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या नाही आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पितृपक्षात आपण कुठलेही शुभ कार्य करत नाही. जसं की मुंडन असेल, लग्न असेल, गृहप्रवेश असेल, नामकरण असेल, कुठलंही शुभ कार्य, शुभ गोष्टी आपण पितृपक्षात करणं अशुभ मानलं जातं. तसेच पितृपक्षात नवीन खरेदी करणं, नवीन कपडे परिधान करणं हे सुद्धा अशुभ मानलं जातं. या गोष्टीसुद्धा आपल्याला पितृपक्षात आवर्जून टाळायच्या आहेत. आणि तसंच आपण बघितलं, पितृपक्षात मांसाहार आपल्याला करायचं नाही, कुठल्याही वसन व्यसनाचं सेवन आपल्याला करायचं नाही. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पितृपक्षात आपण केससुद्धा कापायचे नाही आहेत. पितृपक्षात केस कापणं वर्ज्य मानलं जातं. घरात कुठलेही कोणतेही शुभ कार्य जर आपण करायचं ठरवलं असेल तर ते सुद्धा आपल्याला करायचं नाही आहे. पितृपक्षात श्राद्ध हे आपल्याला आपल्याच घरी करायचं असतं. दुसऱ्याच्या घरी श्राद्ध केल्याने आपल्याला कुठल्याही प्रकारचं पुण्य मिळणार नाही. त्याचबरोबर आपल्या पितरांचं श्राद्ध हे आपल्याला स्वतःच करायचं आहे. आणि शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे श्राद्ध आपल्याला दुपारनंतर करायचं नाही. सूर्य उजाडल्यानंतर दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही श्राद्ध करू शकता, पण त्यानंतर नाही. आता आपण पाहूया पितृपक्षामध्ये आपण काय करावं. पितृपक्ष म्हणजे आपल्या परिवारातील जे देवाज्ञा झालेले व्यक्ती आहेत त्यांचं स्मरण करण्याचा, त्यां त्यांची सेवा करण्याचा काळ आहे. पितृपक्षात आपल्याला आवर्जून पिंडदान, श्राद्ध, तर्पणविधी करायचे आहे. त्याचबरोबर आपल्या पूर्वजांना काळे तीळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. पितृपक्षात सगळ्यात महत्त्वाची आणि आवर्जून करायची गोष्ट म्हणजे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर संध्याकाळी दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला एक दिवा त्यांना समर्पण करायचा आहे. तर पितृपक्षात उंबरठा पूजनाला खूप महत्त्व आहे, कारण पितर धर्तीवरती कुठल्या ना कुठल्या रूपात येत असतात, पण त्यांना आपल्या घरात येण्याची आज्ञा नसते. ते त्यांची जी आत्मा असते ती आपल्या दरवाजाच्या बाहेरच असते. त्याच्यामुळे आपला जो उंबरठा आहे तो सुशोभित करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्या उंबरठ्यावरती येऊनच ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्याच्यामुळे या काळात आपलं मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते अगदी सुशोभित असावं आणि संध्याकाळी दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर पितृपक्षात अंघोळ करताना दक्षिण दिशेला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्याच्यामुळे त्यांचा आत्मा तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद मिळतात. पितृपक्ष काळात नव्हेच तर तीनशे पासष्ट दिवस धार्मिक मान्यतेनुसार आपल्याला सर्व दिवशी पितरांसाठी बाहेर अन्न ठेवायचं असतं. अन्न हे पितर तर खात नसतात, पण ते अन्न जे आहे आपलं गाय, कावळा, पशुपक्षी, कुत्रे हे सगळे जे कोणी आपल्या दारावर येतात ते खात असतात. तर त्याच्यामुळे आपल्या दारावर आवर्जून काही ना काही अन्न ठेवा, तर कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन ते ते ग्रहण करतील आणि आपल्याला ते जे आपलं वाढलेलं अन्न आहे ते पूर्वजांपर्यंत पोहोचतं आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभतात.
त्याचबरोबर या काळात अन्नदान, वस्त्रदानाला सुद्धा महत्त्व आहे. शक्य झाल्यास ते सुद्धा करावं. या काळात आपल्या यथाशक्तीप्रमाणे आवर्जून दानधर्म करण्याचा प्रयत्न करा. या काळात केलेल्या दानधर्माचं पुण्य आपल्याला लवकरात लवकर मिळत असतं. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला पितृपक्षात आवर्जून करायचं आहे. तर काटेकोरपणे या नियमांचं पालन करण्याचा प्रयत्न करा. आणि फक्त पितृपक्षातच नव्हे तर तीनशे पासष्ट दिवस या गोष्टी आपल्याला आचरणात आणायच्या आहे. कारण मनुष्यरूपी चांगल्या गोष्टी जर आपण केल्या तरच आपल्याला त्याचं फळ मिळतं, नाहीतर काही ना काही गोष्टींची व्याधा आपल्या मागे लागत असते आणि त्याचं कारण आपल्याला कळत नाही. तर त्याच्यामुळे जसं आपण वागू तसंच आपल्याला परत मिळतं. तर आचरण आचारसंहिता जर चांगली असेल तर कुठल्याही प्रकारचे दोष व्याधी आपल्याला लागणार नाही. या नियमावलींबरोबर श्राद्ध करणं महत्त्वाचं आहे. तर कुठल्या तिथीला श्राद्ध करायचं, तारखेप्रमाणे तिथी काय आहे याचासुद्धा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तुम्ही जर तो पाहिला नसेल तर त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो सुद्धा आवर्जून बघा आणि आपल्या पूर्वजांचं श्राद्ध करा. श्री स्वामी समर्थ.